राष्ट्रीय माथाडी व जनरल कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष कैलासभाई पगारे यांच्या वतीने माननीय नाशिक विभाग आयुक्त साहेब, आयुक्तालय नाशिक रोड येथे उद्देशाने पूर्वी कायम असलेल्या सर्व कर्मचारी विना अट सरसकट समावेश करण्यात यावे. तसेच दिंडोरी नगरपंचायतमधील समावेशनास पात्र 12 कामगारांचे त्वरित समावेशन करण्यात यावे. याकरिता माननीय विभागीय आयुक्त नाशिक रोड येथे धरणे आंदोलन करण्यात आले असून याप्रसंगी मान्यवरांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचबरोबर या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष कैलासभाई पगारे, तालुका अध्यक्ष विजयभाऊ केदारे व इतर माझे सर्व सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी नगरपंचायत कर्मचारी आज दिनांक 3/7/2024 रोजी माननीय विभागीय आयुक्त कार्यालय साहेब यांच्या कार्यालयासमोर आम्ही सर्व दिंडोरी नगरपंचायत कर्मचारी बेमुदत संपावर बसलो आहोत. तरी शासनाकडे आमची एक मागणी आहे की आमचे त्वरित समावेशन करण्यात यावे. माननीय कैलासभाई पगारे, विजय केदारे, सुधाकर चारोस्कर, गोटाराम मेदने, संतोषभाऊ पगारे, किरण सोलंकी, संपत शार्दूल, दिलीप निकम, चिंतामण जाधव, संदीप राऊत जाधव, गोतरणे, चारोस्कर, पगारे, गांगुर्डे, निकम, वाघमारे, मनोहर, कुंदाबाई गायकवाड, सविता मनोहर, कमलरंग वाघमारे, रंजना निकम, कुंदाबाई गायकवाड, लक्ष्मी केदारे, गीताबाई साळवे, शोभा वटाणे, सुनंदा शार्दूल निकम, विमल माधुरी निकम.
माननीय विभागीय आयुक्त साहेब यांच्या कार्यालयासमोर आम्ही राष्ट्रीय नगरपंचायत कामगार संघटनेच्या माध्यमातून सर्व कामगार इथे उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. गेले अनेक वर्षापासून हे जे कामगार आहेत ते सफाई कर्मचारी आहेत, चतुर्थ, तृतीय आणि चतुर्थ श्रेणीतले कर्मचारी आहेत. ते ग्रामपंचायत स्तरावर काम करत होते. परंतु शासनाने 2014-15 साली ही घोषणा केली की तालुका स्तरावरील ज्या मोठ्या ग्रामपंचायती आहेत त्यांचं नगरपंचायतीत रूपांतर करावं. आणि त्या रूपांतर केल्याने त्यांच्या उद्घोषणेमुळे असं झालं की जे ग्रामपंचायतमध्ये जे परमनंट कामगार होते त्यांना एका रात्रीतून रोजंदारीचे कर्मचारी म्हणून घोषित करण्यात आलं. परंतु हा असा म्हणजे परमनंट कामगारांना अचानकपणे रोजंदारी कर्मचारी घोषित करणं हा एक प्रकारे त्यांच्यावर अन्याय आहे आणि ते संविधानाचा भंग करणार आहे. आणि त्याच्यामुळे आमची ही मागणी आहे की त्या लोकांना असं आपल्याला करता येत नाही त्यांना. आणि त्यांना वेगवेगळ्या जाचक अटी शर्ती लावल्या, का ज्या अटी शर्तीच्या माध्यमातून त्यांना शिक्षणाची अट असेल, अनेक अटी शर्ती लावल्या, जाचक अटी शर्ती लावून त्यांना त्यांच्यापासून वंचित ठेवण्यात आलं. परंतु सफाई कामगारांना कशाला 10वी पास पाहिजे, कशाला 12वी पास, कशाला 7वी पास पाहिजे? झाडू मारता इतके वर्ष त्यांना कुठल्याही अडचणी आल्या नाही, त्या महिलांना कुठल्याही अडचणी आल्या नाही. त्यांनी झाडू मारताना त्यांना काय ते वाचून झाडू मारणार आहेत का? हा आमचा सरकारला प्रश्न आहे. ह्या सर्व मागासवर्गीय तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी हे सर्व मागासवर्गीय आहेत, म्हणून हेतू पुरस्कार त्यांना त्याच्यापासून वंचित ठेवण्यात आले की काय असं आम्हाला वाटतंय. म्हणून आता शासनाला आमचं एकच म्हणणं आहे, जे 12 कामगारांना गेली 2 वर्षापासून त्यांना समावेशनास पात्र असल्यामुळे असूनसुद्धा त्यांच्या फायली ह्या सरकारी लाल फितीचा कारभारात हेतुपुरस्कार अडकवून ठेवल्या आणि त्यांना समावेशन केलं नाही. आमचं एकच म्हणणं आहे, त्यांना त्वरित समावेशन करावं आणि सरसकट सर्व जे कर्मचारी आहे, जे ग्रामपंचायतमध्ये उद्घोषणेपूर्वी परमानंट होते, त्यांचं सरसकट समावेशन करावं, एवढीच आमची शासनाला मागणी आहे. तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.